नमस्कार मंडळी, SURDALVI FARM YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मी अभिषेक प्रभाकर दळवी. आज 30 तारीख, 30 जून. आज आम्ही आलो आहे गावी आणि गावी आलो आहे मी आज माझ्या हायस्कूलमध्ये, जिथे मी 8वी ते 10वीपर्यंत शिक्षण घेतलं. ते हे माझं आहे हायस्कूल. हा हायस्कूलचा पटांगण आणि ही आमची हायस्कूलची माध्यमिक शाळेची इमारत आणि ही प्राथमिक शाळेची इमारत आहे. आज शाळेत येण्याचं कारण की आमचे वर्गशिक्षक श्री.पंडित बंडू माने आज 30 तारीखला निवृत्त होत आहेत, शिक्षक सेवेतून निवृत्त होत आहेत. तर त्यांच्या थोडक्यात जीवनपट म्हणजे पूर्ण जन्मापासून आत्ताच्या तारखेपर्यंतचं त्यांचा जीवनपट उलगडण्याचा प्रयत्न आम्ही करतो आहे. मी, माझे सहकारी अमोल दळवी आणि दुसरे सहकारी आहेत उत्तम दळवी, ते आम्ही हा जीवनपट उलगडण्याचा प्रयत्न करतो आहे. आम्ही त्यांना काही प्रश्न विचारणार आहोत आणि त्यांच्याकडनं आपल्याला त्याची काय उत्तरं मिळत आहेत आणि त्यांनी त्यांचं आयुष्य किंवा त्यांचं आत्तापर्यंतचं शिक्षणासंदर्भातलं असलेलं योगदान हे कसं दिलं, कुठल्या परिस्थितीत दिलं, हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. चला तर मग आपण वरती हॉलमध्ये जाऊन सरांच्या थोडक्यात एक इंटरव्ह्यू घेण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार मंडळी, मी आज आमच्या या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्रीयुत पंडित बंडू माने यांची मी तुम्हाला ओळख करून देतो आणि त्यानंतर आपला हा जो कार्यक्रम आयोजित करत आहोत किंवा हा जो इंटरव्ह्यू घेत आहोत आम्ही त्यांच्या माहितीचा, त्यासाठी जे आपले गेस्ट आहेत माझे मित्र सहकारी, त्यांची पण मी तुम्हाला ओळख करून देतो. पहिल्यांदा आपण ओळख करून घेऊया श्रीयुत पंडित बंडू माने, आमचे वर्गशिक्षक. 1993 साली आमच्या 8वी इयत्तेत माझ्या वर्गाचे पहिले वर्गशिक्षक आणि वर्गमित्र म्हणायला हरकत नाही आहे असे हे आमचे पंडित बंडू माने सर यांचा निरोप समारंभ आहे, म्हणजे रिटायरमेंटचा. तर त्या संदर्भात आम्ही आज इथे एक छोटासा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर त्याच्यासाठी मी त्यांना प्रश्न विचारण्यासाठी, त्यांची माहिती जाणून घेण्यासाठी मी आमंत्रित करतो अमोल दळवी.
नमस्कार.
अमोल दळवी आणि त्यानंतर मी आमंत्रित करतो उत्तम दळवी यांना.
शालेय समिती अध्यक्ष म्हणा सर.
अमोल, उत्तम आणि सर, मी आता तुम्हाला कार्यक्रम सुरू करण्यासाठी मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि तुम्ही या कार्यक्रमाची सुरुवात करावी.
नमस्कार.
नमस्कार.
आज रामेश्वर हायस्कूलमध्ये आज तुमचा उद्या निरोप समारंभ आहे. 31 वर्ष तुम्ही या विद्यालयाची शिक्षक म्हणून सेवा केली आणि उद्या तुम्ही निवृत्त होत आहात. तर 31 वर्ष मागे जाता, ज्यावेळी तुम्ही तुमच्या करिअरची सुरुवात केली आणि हा सगळा प्रवास झाला, तर तुमच्या बालपणाविषयी सांगा. म्हणजे तुमचं बालपण कुठे गेलं आणि एकंदर तुमची आर्थिक परिस्थिती कशी होती, तुमचे वडील काय पेशा त्यांचा काय होता, किती भावंड होती, याविषयी जरा तुमच्या बालपणीचा किस्सा जरा थोडक्यात सांगा.
असा माझा जन्म 15 जून 1966 साली माझ्या मामांच्या गावी हलकर्णी, तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर येथे माझा जन्म झाला. <clears throat> जन्मापूर्वी माझे आई-वडील तसे मूळचे कर्नाटकात असल्यामुळे 1965 ते 72मध्ये महाराष्ट्राच्या बेळगाव जिल्हा आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात दुष्काळ पडला होता आणि कर्नाटकात तर मोठं भीषण दुष्काळ होतं आणि या दुष्काळाच्या चटके त्यांना बसले आणि त्या दुष्काळाच्या चटक्यानंतर माझी आई माहेरी आली आणि माहेरी आल्यानंतर माझ्या माहेरीसुद्धा माझा जन्म झाला आणि ते माहेरीमध्ये माझे 4 मामा होते आणि 4 मावशी होते. कौटुंबिक परिस्थिती कुटुंब मोठं असल्यामुळे अतिशय बेताची होती. माझे मामामध्ये फक्त शेवटचे मामा हे शिकलेले होते. मोठे मामा शिक्षणासाठी त्यांच्या मामाकडे होते आणि त्यामुळे आर्थिक परिस्थिती तशी म्हणावी तशी चांगली नव्हती आणि त्यामुळे जिथे जन्म झाला मी तिथेच राहिलो आणि तिथेच माझी प्राथमिक शिक्षणाची सुरुवात. माझे छोटे मामा, मी ज्यावेळी पहिलीला होतो त्यावेळी माझे छोटे मामा जुन्या मॅट्रिक म्हणजे जुनी मॅट्रिक जी 11वी होती ती 11वीमध्ये ते होते आणि त्यांच्या प्रेरणेतूनच माझी मुक्काम पोस्ट हलकर्णी, तालुका गडहिंग्लज इथे माझी प्राथमिक शिक्षणाची सुरुवात प्रामुख्याने तिथे झाली.
सांगा की तुम्ही माध्यमिक शिक्षण पूर्ण केलं, शालांत परीक्षा पास झाला आणि त्याच्यानंतर मग तुम्ही पुढचं शिक्षण कुठे घेतलं, कुठल्या महाविद्यालयातून घेतलं आणि त्यानंतर तुम्हाला शिक्षकी पेशा स्वीकारावा का वाटला, ती प्रेरणा तुम्हाला कुठून मिळाली आणि ते शिक्षण तुम्ही कुठे घेतलं, याबद्दल थोडक्यात माहिती सांगा.
तसं बघितलं तर पहिलीपासून प्राथमिक शिक्षण माझं मूळ गावी माझ्या मामाच्या ठिकाणी झालं.
आणि ज्यावेळी मामाचं शिक्षण घेत असताना प्राथमिक शिक्षण मी ज्यावेळी सातवीला होतो त्यावेळी मला जेवण करून वगैरे घालणारी, कुटुंब सांभाळणारी माझी आजी, तिचं अचानक निधन झालं. निधन झाल्यामुळे जी कर्तृत्ववान स्त्री होती ती कुटुंबातून गेली. माझा लहान मामा होता, मोठे मामांची लग्न झाले, ते वेगळे राहिले. लहान मामाचं लग्न न झाल्यामुळे माझी एकदम कौटुंबिक परिस्थिती बिघडली. त्यामुळे आठवीपर्यंत फक्त शिक्षण मी माझ्या मूळ गावी हलकर्णी येथे घेतलं. आणि हलकर्णीनंतर घेतल्यानंतर मामा म्हणायला लागले, मी या पुढचे शिक्षण जे होतं ते वसतिगृहामध्ये घेतलेलं आहे आणि घरात कोण काही तुला स्वयंपाक वगैरे करणारे नाही, तुझी खूप हालत परिस्थिती होणार. त्यामुळे नववी आणि दहावीसाठी मला माझ्या मामाने वसतिगृहामध्ये गडहिंग्लज या शहरामध्ये, माझ्या तालुक्याचं ठिकाण गडहिंग्लज या शहरामध्ये महाराष्ट्र राज्य शासनाची ही महाराणी ताराबाई हायस्कूल इथे मला नववी आणि दहावीसाठी मला वसतिगृहामध्ये ठेवलं आणि मी नववी दहावीचं शिक्षण हे गडहिंग्लज या शहरामध्ये पूर्ण केलं. आणि गडहिंग्लज शहरामध्ये पूर्ण वसतिगृह पूर्ण झाल्यानंतर पुन्हा दहावीनंतर पुन्हा उच्च शिक्षणाचा प्रश्न निर्माण झाला. मग उच्च शिक्षणाचा प्रश्न निर्माण झाल्यानंतर मी माझ्या मूळ गावी माझ्या वडिलांकडे मी कर्नाटकामध्ये गेलो. कर्नाटकामध्ये गेल्यानंतर माझ्या वडिलांचे मित्र हे प्राथमिक शिक्षक होते आणि माझ्या वडिलांचा ना त्यांचा खूप स्नेहसंबंध होता. त्यांचं नाव दशरथ मधाळे, ते निपाणी या शहरामध्ये राहत होते. त्यांनाही 8 अपत्य असतानासुद्धा मला त्यांनी आपल्या मुलाप्रमाणे, मला अडचण असल्यामुळे मला त्या मुलाप्रमाणे त्यांनी मला स्वीकारलं. बाळ, तुला इथे या एवढ्या मोठ्या कुटुंबामध्ये तुला राहावं लागेल आणि तुझी वसतिगृहाची जर सोय झाली तर तुला आम्ही वसतिगृहाची व्यवस्था करू, तोपर्यंत आमच्या घरी तू राहा. आणि मग 11वीमध्ये मी देवचंद कॉलेज, अर्जुननगर, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर, निपाणी शहरापासून फक्त 2च किलोमीटर अंतरावर असलेल्या या महाराष्ट्र राज्य शासनाच्या कॉलेजमध्ये मला प्रवेश मिळाला. आणि त्यांच्या घरी प्रवेश मिळाल्यानंतर एका महिन्याने मला ज्या देवचंद कॉलेज अर्जुननगर येथे त्यांच्या उच्च शिक्षणासाठी एक वसतिगृह होतं आणि तिथे वसतिगृहामध्ये मी प्रवेश घेतला. वसतिगृहामध्ये प्रवेश घेतल्यानंतर 11वी ते जवळजवळ MA पूर्ण होईपर्यंत 7 वर्ष मी मित्रांच्या माध्यमातून, मित्रांच्या ओळखीतून आणि मिळेल ते काम करून, बाबांची परिस्थिती नसल्यामुळे, कौटुंबिक परिस्थिती नसल्यामुळे मिळेल ते काम करून मी शिक्षण घेण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये मित्रांचा वाटा फार मोठा आहे. त्यांनी मला जे जे काय तू घराकडे काही आणू नकोस, एक योगायोगाने माझा रूम पार्टनर एक इंजिनियरचा मुलगा मिळाला मला, ज्याचं नाव सुभाष किल्लेदार आहे.
हं. हं.
त्याचे वडील तिलारीनगर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये क्लास 2 ऑफिसर होते आणि तो माझा रूम पार्टनर होता.
हं.
आणि तो रूम पार्टनरने मला तुला काय पैसे लागेल ते कपाटातमध्ये पैसे ठेवायचा, टाकायचा आणि त्याच्या सहकार्याने माझं BA शिक्षण पूर्ण झालं.
हो.
BA शिक्षण पूर्ण झाल्यानंतर तो तिथून निघून गेला.
हं.
पुन्हा MAचा प्रश्न निर्माण झाला, पण पुन्हा त्याच कॉलेजमध्ये मी MA शिक्षण पूर्ण केलं.
Okay.
MA Marathi post graduate पूर्ण केल्यानंतर पुन्हा हिंदीचं पोस्ट ग्रॅज्युएट पूर्ण केलं.
हं.
पुढे ज्या शिक्षकांच्या घरात राहिल्यामुळे भीमनगरमध्ये त्यांच्या कुटुंबामध्ये प्राथमिक शिक्षक आणि त्यांचे चिरंजीवसुद्धा दोघे शिक्षक असल्यामुळे त्यांच्या प्रेरणेतून एक असे मला भावना मिळाली की बाबा माझे मामा शिक्षक आहेत आणि मी ज्यांच्या कुटुंबात गेलो तेही सगळे शिक्षक आहेत आणि त्यांचा जो आदर्श होता तो प्रामाणिकपणाचा होता.
हं. हो. हं.
आणि त्याच्या प्रेरणेने मी असं ठरवलं की आपण ही B.Ed पूर्ण करूया आणि शिक्षक बनूया. आणि शिक्षक ही संकल्पना खूप चांगली आहे, समाजामध्ये फार महान सन्मान आहे. कारण ज्यांच्या घरी राहिलो होतो त्यांच्या घरी मी पाहिलं त्यांचा खूप मोठा मान सन्मान होता आणि त्यांच्या प्रेरणेतून मी B.Ed करण्याचा प्रयत्न केला.
हं.
आणि B.Ed परीक्षेसाठी आर्थिक कुवत नव्हती. आर्थिक कुवत नसताना मामाने मला मदत केली आणि डॉक्टर SS Ghali महाविद्यालय गडहिंग्लज इथे एक वर्षाचं B.Ed college म्हणजे शिक्षकी पेशातलं प्रशिक्षण मी गडहिंग्लज या शहरामध्ये मी पूर्ण केलं.
हं. गडहिंग्लज.
आणि पूर्ण केल्यानंतर मला एक आशा होती त्या काळामध्ये B.Ed झाल्यानंतर की आम्ही मागासवर्गीय आहोत आणि मला कुठेतरी ताबडतोब नोकरी मिळेल या आशाने मी पूर्ण केलो.
हं.
पण परिस्थिती कोल्हापूर जिल्ह्यात वेगळी निघाली. मुलाखती घेत होत्या, परंतु त्यावेळी डोनेशन मागायचे, पण माझी परिस्थिती तशी नव्हती.
हं.
त्या परिस्थितीमध्ये मी ज्यावेळी B.Ed पूर्ण झाल्यानंतर मी जवळजवळ नववीपासूनच एका भुसारी दुकानामध्ये एका मालकांकडे कामाला होतो. नववीमध्ये मी शाळा असतानाच घरी गेल्यानंतर त्यांच्या भुसारी दुकानात काम करायचो.
हं.
फक्त ते मी जेवणासाठी काम करायचो आणि दुसरं काय त्यांना एक रुपया मी जितके त्यांच्याकडे जवळजवळ 16 वर्ष काम केलं, परंतु एक रुपया त्यांनी मला कधी दिला नाही.
हं. 16 वर्ष.
पण एवढंच ते कुठे मुलाखतीला मी जायचो, त्या मुलाखतीला गेल्यानंतर माझ्या अंगावर कपडे घ्यायचे, त्यांनी मला एक भावाप्रमाणेच मला त्यांनी सांभाळलं आणि त्याला मला फक्त कपडे लत्ते आणि कुठे मुलाखतीला मी जायचो तिथे प्रवास भाडं फक्त द्यायचे. त्यांची तेवढी परिस्थिती नव्हती आणि मग लहानाचं हे देण्यासाठी त्यांचाही व्यापार छोटा होता. त्यांच्या कुटुंबात मी लहानाचा मोठा B.Ed पूर्ण झाल्यानंतर पैसे मागत असल्यामुळे मोठा गंभीर प्रश्न निर्माण झाला, त्यामुळे अडचण निर्माण झाली आणि मग मी घरीच राहिलो. घरी राहिल्यानंतर पुन्हा कुठेतरी काम केलं पाहिजे या उद्देशाने गोवा येथे मी रवाना झालो. म्हणजे गोव्यामध्ये कुठेतरी शिक्षकी पेशामध्ये आहे.
हं. हां.
आमच्या गावातले मूळ हलकर्णी या गावातले 2 शिक्षक होते तिथे. पण योगायोग असा झाला, 1991 साली गोवा सरकारने महाराष्ट्र राज्य रहिवासी असणाऱ्या मुलांना गोव्यामध्ये शिक्षक म्हणून नोकरी घेण्याचं बंद केलेलं होतं आणि त्यामुळे गोव्यामध्ये आता घरी परत न जाता गोव्यामध्ये जे मिळेल ते काम करण्याचा मी मित्रांच्या साध्यमाने प्रयत्न केला.
हं. हं.
4 महिने तिथे काम केलं. 4 महिन्यानंतर मग मी माझा मित्र, वर्गमित्र होता आमच्या वसतिगृहामध्ये, तानाजी कांबळे नावाचा, तो माझ्या अगोदर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये देवगड तालुक्यात कोळोशी हडपीड येथे इंग्रजीचा शिक्षक म्हणून तो इथे रुजू झाला होता. मग त्याने सहज असं मनाला आला की तुला कुठे नोकरी लागत नाही, काम वगैरे काही करू नकोस, तू निवांत माझ्याकडे ये, राहा येथे, कुठे मुलाखत लागतील तिथे तू नोकरी बघ, मग बघूया आणि तू माझ्याकडे येऊन राहा, असं त्यांनी मला असं जिवलग मित्र असल्यामुळे त्यांच्याकडे मी येऊन राहिलो कोळोशी हडपीडला.
सर, तुम्ही सांगितलं की तुम्ही असा तुमचा प्रवास जो होता तो तुम्ही एक प्रेरणा मिळाली तुमच्या बरोबरच्या लोकांची, तुमच्या मित्रांची आणि तुम्ही तुमच्या मामांची, आणि म्हणून तुम्ही शिक्षकी पेशात आलात. तर त्यानंतर तुम्हाला बेकारीचा अनुभव आला, बेकारीचे चटके बसले म्हणून तुम्ही परत गोव्यात आला असं तुम्ही म्हणालात. त्यानंतर तुम्ही सिंधुदुर्गातला प्रवास सांगितला. तर मला सर सांगा की तुम्ही रामेश्वर हायस्कूलमध्ये तुम्ही कसे आलात आणि तुम्ही इथे कसे रुजू झालात, त्याबद्दल थोडक्यात सांगा.
थोडक्यात म्हणजे रामेश्वर शाळा माझ्या मित्राच्या माध्यमातून कसाल न्यू इंग्लिश स्कूल कसाल येथे मला रजेच्या मुदतीमध्ये शिक्षकी नोकरी मिळाली आणि कलगाव हितवर्धक संघ रामेश्वर माध्यमिक विद्यालय यांचं परीक्षा केंद्र हे कसाल होतं आणि कसालचा शिंदे सरांचा संबंध तिथे होता आणि शिंदे सरांचा संबंध असल्यामुळे रामेश्वर माध्यमिक विद्यालयामध्ये आरक्षणाची जागा पूर्ण केलेली नव्हती, शाळेचा अनुदानाचा प्रश्न होता. ही बाब आप्पासाहेब पाटील यांनासमोर ते बोलले.
सर, आपण तुमच्या व्यक्तिमत्वाचे म्हणा किंवा तुमच्या एका जीवनाचा वेगवेगळा प्रवास बघितला, तुमचा विद्यार्थी दशेपासूनचा जो आहे तो एक शिक्षक म्हणून समाजकार्य, विद्यार्थ्यांप्रती असलेला तुमचा जीव आहे, सगळे बघितलंय. त्यात करून अजून एक आम्हाला ज्या काही गोष्टी माहिती आहेत तुम्हाला की तुम्ही शिक्षक म्हणून असताना शिक्षक पतसंस्था आणि संघटना, शिक्षक संघटना या संघटनांमध्ये देखील तुम्ही तेवढे सक्रिय होतात आणि त्यातही तुम्ही नुसते सक्रिय नसून तुम्ही त्याच्या संचालकपद कित्येक वर्ष त्याचं संचालकपद उपभोगलं, त्याचे पदाधिकारी होता, अध्यक्ष होता, सचिव होतात. तर त्या प्रवासाबद्दल तुम्ही म्हणजे तुम्ही तिथे कसा गेलात, म्हणजे का वाटलं तुम्हाला तिथे जावं आणि तिथे तुम्ही कसं योगदान दिलं काय, त्याच्याबद्दल थोडं ऐकायला आम्हाला आवडेल सर.
तसं बघितलं तरी शिक्षक पेशा झाल्यानंतर शिक्षक शाळा की शाळा राहून चालणार नाही, कारण माणूस काही गोष्टी बाहेर गेल्याशिवाय काही त्याला ज्ञान मिळत नाही. त्या माझ्या मित्रांच्या सहकार्याच्या माध्यमातून मी हिंदी विषय संघटनेमध्ये प्रथम प्रवेश केला. म्हणजे विषय संघटना म्हणून मी प्रवेश केला पहिला.
हिंदी हा तुमचा विषय असल्यामुळे, तुमचा विषय असल्यामुळे बरोबर
हिंदी हा विषय असल्यामुळे हिंदी शिक्षकांची एक मोठी संघटना आहे ती होती आणि त्यावेळी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये हिंदी मंडळाची नवीनच स्थापना 1993 साली स्थापन केली होती आणि त्यावेळी स्थापन केल्यानंतर सुकळवाडचे एक शिक्षक त्यावेळी सर्जेराव कोकाटे हिंदी शिक्षक होते आणि त्यांच्या सहवासात मी आलो.
बरोबर.
माझं काम त्यांना चांगलं वाटलं होतं. त्यावेळी 1994 साली हिंदी शिक्षक संघटनेमध्ये मी प्रवेश केला आणि प्रवेश केल्याबरोबर हिंदी संघटनेमध्ये मला माझं अक्षर, माझं बोलणं, माझं काम त्यांना खूप आवडलं आणि मला हिंदी संघटनेचं सहसचिव केलं.
हो.
सहसचिव म्हणून जवळजवळ मी जवळजवळ 15 ते 20 वर्ष मी त्याच्या हिंदी संघटनेमध्ये लागलो. निवडणुका व्हायच्या, परंतु मला त्या संघटनेने मला सोडले नाही. सेवानिवृत्तीपर्यंतसुद्धा आणि सेवानिवृत्ती झाल्यानंतरसुद्धा मला हिंदी संघटनेमध्ये माझे मित्र जुळत गेले आणि एवढे मित्र जुळत गेले माझ्या स्वभावामुळे की ते मला संघटना सोडून, पंडित मानेंना संघटना सोडायची नाही.
हां.
आणि मला पुन्हा हिंदी संघटनेमध्ये जरी उपाध्यक्ष म्हणून माझी निवड झाली आणि उपाध्यक्ष म्हणून निवड झाल्यानंतर हिंदी संघटनेमध्ये काम करत असताना हिंदी संघटनेतले काही लोक, काही मी गेल्यानंतर एक 4-5 वर्ष 2000 सालापर्यंत मी जिल्ह्यामध्ये हळूहळू माझ्या ओळखी वाढत गेल्या आणि एवढ्या ओळखी वाढत गेल्या की त्याचं रूपांतर माझ्या वागण्या, माझ्या कार्यामध्ये मला माझ्या सहकाऱ्यांनी पतसंस्थेच्या निवडणुकीत मला नेण्याचा प्रयत्न केला.
हां.
कट्टा पतसंस्था हे मी नोकरी लागल्यापासून पतसंस्थेमध्ये त्यांची पद्धत DB Dolbal साहेब यांनी स्थापन केलेली पतसंस्था होती. त्यांनी पतसंस्थेमध्ये शाळेतला एक शिक्षक हा संचालक म्हणून पाहिजे ही प्रथा होती तिथे. आणि मी त्या 2000च्या अगोदर नोकरी लागल्याबरोबर 1994 साली आदरणीय कैलासवासी DB Dholak जे जिल्हा बँकेचे अध्यक्ष होते, संचालक होते, त्यांनी त्या पतसंस्थेमध्ये जाण्याचा मला योग आला. आणि तिथे मला 94पासून 2000 सालापर्यंत पतसंस्थेचा अभ्यास होता. आणि ते शाळेत एक शिक्षक संचालक म्हणून जाणं गरजेचं होतं. आमच्या शिक्षकांना सगळ्यांना मी विचारलं, संचालक म्हणून जाता का? नाही म्हणाले ते. आणि मग मी संचालक म्हणून गेलो. संचालक म्हणून गेल्यानंतर 2000 साली जिल्ह्याची मोठी पतसंस्था, 3500 शिक्षकांची मोठी पतसंस्था होती. ही 1000-1500 शिक्षकामध्ये लोकप्रिय 2000 सालापर्यंत झालो. ते त्यामुळे लोकप्रिय झाल्यामुळे शिक्षक म्हणाले, तू पंडित, तू काही जरी झालं तर इलेक्शनला पत्करला राहायचं. आणि त्या माध्यमातून मी 2000 साली पहिली निवडणूक मी लढवली. त्यामध्ये मला फक्त 12 मताने मला पराभव स्वीकारावा लागला. असं ते म्हणाले, एवढी मतं मिळाली म्हणजे साधी गोष्ट नाही. त्यावेळी मला 1300 मतं मिळाली होती
अरे वा.
आणि 1312 मतं फक्त माझ्या विरोधकाला मिळाली. नंतर पुन्हा इलेक्शनमध्ये असल्यामुळे तुमची ही लोकप्रियता पुन्हा 2000, मला एक सवय आहे, अपयशी यशाची पहिली पायरी आहे हे ब्रीद वाक्य कायम माझ्या डोळ्यासमोर असायचं. म्हणून मी 2005 साली पुन्हा निवडणूक लागली. त्यावेळी मी जिल्ह्यातून भरभरून मोठ्या मताने निवडून आलो. सलग मी 10 पुन्हा पुन्हा निवडणूक लागली, पुन्हा मला निवडून दिले. जे सलग मी जिल्हा माध्यमिक पतसंस्थेमध्ये 10 वर्ष संचालक म्हणून एका 400 कोटी व्यवहार असणाऱ्या पतसंस्थेमध्ये एक चांगला संचालक म्हणून करण्याची संधी मला आली. संचालक म्हणून कार्यरत असताना मी या जिल्ह्यामध्ये सभासदांचा हित, जसं मी शाळेमध्ये विद्यार्थी हित, तसं सभासद हित माझ्या मनामध्ये निर्माण झालं. आणि यशदा संस्था पुण्यामध्ये फार मोठी संस्था आहे आणि यशदा संस्थेमध्ये मी प्रशिक्षण संचालक म्हणून गेलो, माझी निवड झाली होती.
अरे वा.
आणि त्या निवड झाल्यामुळे मला यशदा संस्थेमध्ये फार आर्थिक तज्ज्ञ, रिझर्व्ह बँकेचे मॅनेजर्स, त्याच्यानंतर बँकेचे मोठमोठे मॅनेजर्स हे आम्हाला मार्गदर्शन करायला लागले. संचालक कसा असावा, जसं मला शिक्षक कसा असावा तसं संचालक कसा असावा ही प्रेरणा त्यांच्याकडून मला मिळाली. आणि मला तुम्हाला सांगायला खूप अभिमान वाटेल की 2005 या ते 5 ते जवळजवळ 10 सालापर्यंत या 5 वर्षाच्या सालामध्ये मी संचालकामध्ये लोकप्रिय झालो. आणि अध्यक्ष एवढ्या मोठ्या पतपेढीचा मला उपाध्यक्ष मला करायचे, पण मी उपाध्यक्ष कधी होणार नाही म्हणून मी माझा प्रश्न असायचा. मी झालो तर अध्यक्षच होणार आणि मला अध्यक्षाची संधी पहिल्या 5 वर्षामध्ये मिळाली. आणि दुसऱ्या 5 वर्षामध्ये, त्या 5 वर्षामध्ये माझं कामकाजाचं हित बघून पुन्हासुद्धा माझं बोलणं, माझा अभ्यास त्याच्यामध्ये पुन्हा दुसऱ्यांदा निवडून आलो. त्यावेळी पुन्हा मला 1 वर्षाची संधी मला पुन्हा अध्यक्षपदाची मिळाली. आणि त्यामुळे पतपेढीमध्ये विविध योजना, जसं शाळेमध्ये मी विविध योजना आणण्याचा प्रयत्न करतो तसं माझा आदर्श मी माझ्या पतपेढीमध्ये जिल्हा आणि तालुक्यामध्ये ठेवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. ते कोणीही संचालक आज करू शकले नाहीत तशा योजना मी माझ्या पतसंस्थेमध्ये निर्माण करून ठेवलेल्या आहेत. आणि म्हणून माझ्या पतसंस्थेमध्ये सगळे कर्मचारी आणि माझे सभासद कदापि मला विसरू शकणार नाही. आणि त्यातली अतिशय महत्त्वाची योजना आणली होती की सभासद मृत्यू झाल्यानंतर त्याला कर्ज भरणं कठीण होतं आणि ते 100% कर्जमाफ योजना मी अतिशय संपूर्ण महाराष्ट्रभर फिरून, संपूर्ण महाराष्ट्राच्या पतपेढींना भेटी देऊन जवळजवळ मी नंदुरबार, सोलापूर, पुणा, सातारा, नाशिक, जवळजवळ मला वाटतं मी 16 ते 20 जिल्ह्यामध्ये पतसंस्थेचा दौरा केला. कधीकधी पतसंस्थेमार्फत संचालकांना मी घेऊन गेलो, कधीकधी मी स्वतः फिरलो. कारण मला आवड निर्माण झाली पतसंस्थेची. शाळेची आवड शाळेचं काम, रविवारी पतसंस्थेचं काम, रिकामा बसणे हे कधी मला चालत नसायचं. त्यामुळे मी पतसंस्थेमध्ये एक अतिशय सभासद कर्ज असणारा कर्जमुक्त योजना त्या दोन्ही पतसंस्थेमध्ये मी आणणारा पंडित माने हे नाव मी तिथे अजरामर करून ठेवलेलं आहे. आणि त्यामुळे ज्यावेळी त्या योजनेचं नाव येतं त्यावेळी माझं नाव पुढे असतं.
खूपच छान,
आणि ही योजना आणल्यानंतर मला खूप सांगायला वाईट वाटतं, माझे मित्रच माझ्या सोबती असणारे त्यांचं निधन झालं. आणि ज्यावेळी मी संचालक नसताना पतपेढीतून बाहेर आल्यानंतर जवळजवळ एका वर्षामध्ये 12 सभासदांचं निधन झालं. त्यामुळे ही योजना आणल्यानंतर पहिलाच चेक ज्यांनी योजना आणली त्या संचालकांनी मला आदरातिथ्याने मला बोलवलं आणि पहिला चेक देण्याचं भाग्य माझ्या म्हणजे या सकारात्मक काम करत असल्यामुळे मला भाग्य लाभलं. मला वाटतं खूप म्हणजे सांगायला अभिमान वाटतो. पहिली चेक मी पूर्ण कर्ज योजना माफ योजनेची पहिला चेक मी माझ्या हस्ते माझ्या मित्राच्याच पत्नीला दिलं आणि पूर्ण कर्ज माफ करून टाकण्याचा पहिली योजना मी पतपेढीत आणली.
खूपच छान.
आणि हे सांगत असताना मला शाळेमध्ये मी ही योजना हे सांगत असताना 6 महिन्याला किंवा वर्षातून एकदा शाळेला फक्त फार वेळ भेट द्यायची नाही. ते त्यांचे मोजके प्रश्न असायचे. 15 मिनटं ते 20 मिनटं फक्त मुलाखत घ्यायची आणि निघून जायची. शाळा खूप चांगली चाललेली आहे आणि माने आहेत म्हटल्यानंतर माझा प्रश्न नाही असे मला 2च वर्ष नोकरी झाल्यानंतर फार मोठा विश्वास अध्यक्षांनी माझ्यावरती टाकलेला होता. आणि त्यांच्या प्रेरणेतूनच हळूहळू त्या कोकणामधले जे माणसं आहेत त्यावेळची मुंबईला गेलेली पदाधिकारी त्यांच्या वृद्धावस्थेमध्ये बरेचसे लोक इथे आमच्याकडे आले. त्याच्यामध्ये शिक्षकी पेशामध्ये सावंत मोरे मॅडम मला वाटतं होत्या, त्या आपल्या महानगरपालिकेमध्ये शिक्षिका होत्या. खूप असे लोक येत राहिले, ND Dalvi, Sawant madam असे बरेचसे लोक येत राहिले. विशेष करून शालेय समितीचे अध्यक्ष म्हणून जे होते त्यावेळी खेडेवाडीमधले प्रभाकर भाऊ दळवी ते शालेय समितीचे अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलं. ते एक असं एक व्यक्तिमत्व होतं प्रभाकर दळवी हे. कुठलेही काम करत असताना जे करतात कधी विरोध करायचे नाही, चांगली गोष्ट आहे, करत राहा. आमच्या शाळेमध्ये मी खूप भाग्यशाली आहे. 1993पासून प्रभाकर दळवी हे शाळेशी खूप जोडले गेले होते आणि सतत त्यांच्या कार्यामुळे मधीच एक मला वाटतं एक 2-4 वर्षामध्ये दयाळ पेडणेकरांना अध्यक्ष केलं, पण प्रभाकर यांना अध्यक्षपदावरून जरी गेले असले शाळा मात्र त्यांनी सोडली नाही. आणि मला अभिमान वाटतो मी सेवानिवृत्त होत असताना ते जिवंत आहे.
आता तुमचा प्रवास आपण बघतोय ना, ह्या प्रवासातला एक म्हणजे शिक्षक म्हणून आपण एक प्रवास बघितला, एक व्यक्ती म्हणून तुमचा प्रवास बघितला, विद्यार्थी म्हणून तुमचा प्रवास बघितला. पण सर तुमच्याबद्दल ज्यावेळी आम्ही ऐकतो ना त्यावेळी एक शिक्षकाच्या व्यतिरिक्त म्हणजे शिक्षण क्षेत्रात असताना देखील समाजसेवक तुमच्यामधला जो आहे आतमधला, हे तुमच्या बोलण्यातनं फार जाणवतं की समाजसेवक तुमच्यामधला विविध प्रकारचा. तर तुम्ही शिक्षक पेशामध्ये असताना एक शिक्षणाचे जे व्यवस्थित जे विविध हे आहे तुमच्या, आपण ज्याला सहकारी पतपेढी म्हणतो, तर तुमचे शिक्षकांमध्येच विविध प्रकारचे तुमचे, जसं तुम्ही मगाशी म्हणता अल्पसंख्याक यांचा त्याचे तुम्ही हे होता, तर हे जे कार्य आहे त्याच्या व्यतिरिक्त इतर समाजकार्य तुमचं जे आहे याच्यामध्ये फार देखील तुम्ही म्हणजे तुमची नोकरी करत सांभाळून तुम्ही ह्या सर्व गोष्टी, तर तुमची समाजकार्याची जी बाजू आहे आणि एक तुम्ही शिक्षक म्हणून जे केलेलं कार्य विविध पतसंस्थांवर, त्याबद्दल थोडंसं आम्हाला विस्तृत स्वरूपात सांगा तुम्ही.
तसं मी समाजकार्याची मला कॉलेजच्या जीवनापासूनच प्राध्यापकांच्या माझ्या प्रेरणेतून मला मिळाली. समाजसेवा मी बऱ्याच दिवसापासून म्हणजे कॉलेजच्या जीवनापासूनच करत राहिलो. खेडेगावामध्ये आल्यानंतर इथल्या मुलांचे प्रश्न पाहिले, मला मुलांच्याबद्दल तळमळ होती, काहीतरी करावं आणि त्या मुलांच्या सेवेसाठी समाज कल्याणच्या योजना, सामाजिक योजना, गरीब मुलांना इथे खेडेगावामध्ये तसं मार्गदर्शन करणारे फार मोठे लोक नसतात आणि त्यांना इथे काहीतरी वेगवेगळ्या योजनेतून त्यांना वेगवेगळ्या योजना आणले पाहिजेत.
बरोबर.
त्याची प्रेरणा मला खरं म्हणजे शिक्षक पेशानंतर जीवन शिक्षण बालभारती विभागातर्फे जीवन शिक्षण नावाचा एक अंक यायचा आणि शिक्षण संक्रमण अंक यायचा. मी नोकरी लागल्यापासूनच त्याचा वर्गणीदार असायचो. ते खूप लेख वाचायचो मी. जे प्राथमिक शिक्षक असायचे, माध्यमिक शिक्षक असायचे, त्यांचे लेख वाचायचो. त्यांच्या शाळेमध्ये कोणकोणते उपक्रम त्यांनी राबवले आणि त्यांनी उपक्रम राबवत असताना कोणकोणते प्रकल्प राबवले. पश्चिम महाराष्ट्रातले शिक्षक इथे आल्यानंतर अन्य कुठल्या प्रकारचं काम नसल्यामुळे सामाजिक कामामध्ये आवड निर्माण लेखातून मला मिळाली. वेगवेगळे लेख वाचल्यानंतर बाबा हे आपण ते त्यांच्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये केले तर आपण सुद्धा या ग्रामीण भागात काहीतरी करू शकतो, ही प्रेरणा मला बालभारतीच्या वेगवेगळ्या अंकातून मिळत राहिली. आणि त्याचे छोटे छोटे काही प्रयोग, जरी माझा सहकारी वर्ग तसा मोठा मला सहकार्य करायचे नाही, कामामध्ये कधी कधी मला अडथळा निर्माण करायचे, परंतु मी अडथळा जात असताना मनामध्ये कधी कधी असं व्हायचं, अरे कशाला काय तुला पाहिजे, पण विद्यार्थी वर्ग माझ्यासमोर जिवंत मुलं असायची आणि ह्या जिवंत मुलांसाठी काहीतरी केलं पाहिजे की मुलांसाठी. आणि मुलं काय असं मुलांसमोर मी सांगायचो असं, अरे सर असे म्हणतात मग काय करूया, तर त्यांचं काय ऐकू नका, तुमच्या पाठीशी आम्ही बिंदास आहोत, तुम्ही आम्हाला पाठिंबा देत राहा आणि तुम्ही आम्ही करत राहा, असं ते मला म्हणायचे. आणि त्यांच्या प्रेरणेतूनच मी 1983 साली ही शाळा स्थापन झाली ऐकली होती आणि या गावामधल्या वेगवेगळे प्रसंग मी ऐकले होते. परंतु हा प्रसंग माझा मानसशास्त्र हा विषय असल्यामुळे कॉलेज जीवनात काहीतरी बदल मी करू शकतो हे माझा आत्मविश्वास होता. कारण मी लेख वाचायचो, मुलांना बदलू शकतो आपण आणि बदलण्याची शक्ती फक्त शिक्षकामध्येच असते, अशा गोष्टीचे लेख मी वाचायचो आणि त्यांच्या प्रेरणेतून सामाजिक आवड निर्माण झाली. गोरगरीब मुलांना माझ्या पगारातला जो खारीचा वाटा आहे तो त्यांना मी देत राहिलो. आणि सुरुवातीलाच आठवीच्या वर्गातलाच जे वर्ग शिक्षक आल्यानंतर माळवाडीतला एक विद्यार्थी असा आला, त्यावेळी पांढरा शर्ट आणि काकी चड्डी असायची, फाटकी चड्डी घालून आला तो. त्यावेळी मला सहज त्याला असं म्हटलं की लाल्या तुझी पॅन्ट फाटलेली आहे, ताबडतोब त्याला कपडे आणून द्यायला सुरुवात केली. ती पूर्वीपासून आवडच होती मला मुलांना काहीतरी द्यावं, त्या प्रेरणेतून मुलांना मी घडवत गेलो. तसं माझे सहकारी या गोष्टीबद्दल ते तसं मला सहकार्य करायचे नाही, परंतु मी माझ्या सकारात्मक दृष्टीने मी आजारीच पडलेलो आहे, मी दवाखान्याला खर्च केला असं मी समजायचो आणि मी त्यांना सगळं संपूर्ण मदत करत राहिलो आणि त्यांना सगळ्या योजना देण्याचा मी प्रयत्न केला आणि मला खूप आवड निर्माण झाली. शाळेमध्ये 83पासून मी 93ला ज्यावेळी आलो ते मला खटकलं की या शाळेची सहल कधीच गेलेली नव्हती. अरे बापरे, म्हटलं मी म्हटले इयत्ता 7वीला असताना माझ्या गुरुजीने माझी सहल गोव्याला नेली होती, तर मी मुलांची सहल कसं काय नेऊ शकत नाही, हा प्रश्न मला खटकला. ज्यावेळी मुलांच्या समोर मी प्रस्ताव पहिला कोल्हापूर शहराचा ठेवला, त्यावेळी कोल्हापूर शहराचा ठेवल्यानंतर त्यावेळी तशी काही आर्थिक बाजू मोठी नव्हती मुलांची. काय करूया म्हणून या भावनेतून मी मुलांसमोर काही लेख वाचले, वेगवेगळे लेख माझ्या असं नजरेसमोर येत राहायचे. त्यावेळी तुम्हाला खूप सांगायला मला अभिमान वाटेल, मुलांचे पालकांचा पगार हा शनिवारी बाजार दिवशी व्हायचा. पगार त्यावेळी फार मोठा नव्हता पालकांचा, त्यावेळी 2 रुपये, जास्तीत जास्त 5 रुपये म्हणजे खूप असं झालं. त्यांना शनिवारी मुलांना म्हणायचो त्यावेळी, बाळा तुम्ही काय करा, तुम्हाला वडिलांनी काहीतरी पैसे देतात का रे? होय म्हणत. मग तुम्ही 10 पैसे जरी दिले, 25 पैसे जरी दिले, तर मी त्यावेळी माझी विद्यार्थिनी एक पेढेवाडीतल्या 4 मुली होत्या, अतिशय खास मैत्रिणी होत्या, त्यांना मी बचत गट निर्माण केला, आर्थिक बचत गट. त्यांना दर आठवड्याला शनिवारी एक बीसी निर्माण केली आणि बीसी निर्माण करून 25 पैसे गोळा करून 25-25 पैशाप्रमाणे साधारण नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत हा पैसा गोळा झाला. साधारण 10-12 रुपये गोळा झाले होते प्रत्येक विद्यार्थ्याचे. मी चिंता निर्धास्त राहिलो, 2-3 रुपयेच कमी आहे. आणि ST महामंडळाला ज्यावेळी मी भेट दिली त्यावेळी मुलांचा हिशोब काढला, त्यावेळी ती सहज म्हणाले एका मुलाला सर फार तर 12 ते 15 रुपये सहल आम्ही कोल्हापुरात तुमचं होईल. मला खूप आनंद झाला, 12 रुपये तर झालेले आहेत, 3 रुपये तर काय मोठा प्रश्न नाही. आणि या ह्याच्यातून पहिली सहल आमची कोल्हापूरला या बचत गटाच्या माध्यमातून पैसा गोळा केल्या माध्यमातून मुलांच्यामध्ये पायात चप्पल नसताना सुद्धा ती सहल आम्ही कोल्हापूरमध्ये गेलो. त्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे जे दोस्ती खात्यामध्ये मी मगाशी भाषणामध्ये उल्लेख केला होता, रणजित चव्हाण, अभिषेक तळवी, निलेश देसाई अतिशय प्रेरणादायी मुलं होती. त्यांच्या माध्यमातून त्यांना सहल मी गेलो कोल्हापूरला सक्सेस.